सकाळी सकाळी येऊन गेला. यमाला पाहिलं पाहिजे. अहो यम दिसायला बी ताकद लागते, आपल्याला दिसत येत पण तो सांगता येत नाही. का सांगता येत नाहीत माहितीये का? आपण त्या लायकीचेच नाहीत ना. आपलं शरीर कसं होतं माहितीये का? सर्व इंद्रियाला कुड पडे, सर्व इंद्रियाला कुड पडे, स्मृती भ्रमा माझी बुडे, मन होय वेडे कोंडे प्राण. सर्व इंद्रियाला कुड पडे, लाकडासारखे हात पाय, स्मृती भ्रमा माझी बुडे, बुद्धी भ्रमात मन होय वेडे कोंडे प्राण. पाण्यात टाकल्यासारखा जीव कोणतोय आणि सांगता येतं हे यमाला आणि यमाला. <laughs> माणसं म्हणतात नाही नाही, आमच्या जिजी मरताना म्हणल्या माया बबील सांभाळ, तिला यम खाले तर ही बबील सांभाळ सांगत असती. याच्यात थुथरी थाणायला पाहिजे. माळ नाही तिच्या गळ्यात आणि तिला यम बोलत असतोय. त्या लायकी लागल ना यम बोलणाऱ्याला. काही गाजरे गुजरे उठत येत. तुम्हाला काय सांगायचं महाराज. अहो अशा वेळेला प्राण सोडा. नको सांगू आम्हाला, आमच्या काय गोळ्या संपल्या नाही, आम्ही काय गांजा वडीत नाहीत. जाऊ दे, पाकिट देतोस म्हणून तुला चोंभाळावं लागतंय. विठाला विठाला काय सांगत एक जण म्हणला, महाराज काय तो माणूस होता, काय त्या माणसाचं वैभव होतं, दारूचं दुकान चौदा. अरे महाराष्ट्रातल्या किती बाया ईद केल्या रे हलकटानं, आणि याच वैभव म्हणतो सुमळ्या, तू मरण सकाळच्याला याचं वर्णन केलं असतं. बायको विठाला विठाला. काही भंगाऱ्या कारभार करतीत लोक नालायक. यम आले, या यमराज स्वयंपाकच केला जेवायला, कच्चून खाल्लं मोहन बुवा यमान कच्चून. येळोबा महाराज जगात अशी पहिली बाई असेल जिने यमाला जेवायला केलं. पहिली बाई असेल, पहिली पहिली. रामायणात बघायचं नाही पुन्हा म्हणताल बाळ्या काही भैकतो. हा मला काय द्राक्षाच्या बागात नाही गवसलं, मी भैकल्यासारखं नाही बोलत, तुम्ही दुसरं पाहत जा, आहे का नाही? जगात पहिली बाई असेल जिने यमाला जेवायला केलं. आगा मरहा बोलून सहाती. इथं बसलेले एखाद्याला जर म्हणलं मर ना तिकडं, ते म्हणून काय तुझ्या बाबाच खालो का? होतं का नाही जगताप काका असं, जाणब काका होते का नाही असं? बोलू शकतो का आपण असं त्याला? नाही बोलू शकत, नाही बोलू शकत माणूस. आगा मर हा मर नुसता शब्द ऐका वाटत नाही, ते यम ऐका वाटतो का? कसं शक्य? आणि ते यमाला जेवायला जेवला येतो म्हणला आई साहेब, येतो आणि मला का येतो नाही, आज तुमचा टाइमच नाही, मी चुकून पत्रिका पाहिली होती. खोटं बोलला बरं यामुळे, खोटं बोलला. मारुती रस्त्यात भेटले, म्हणजे काय रे कसं नेऊ म्हणले, पुरणपोळ्या खाऊ घातल्या. हा, आतापर्यंत जगात कोण्याच बाईनं जीव घातलं नाही, हिनं जीव घातलं, कसं नेऊ घातलं. दक्षिणाधिपतयो जठरानलो तृप्ता वसो यथांजनी सर्वस्थितानां भोक्तव्या न जायते नैवं गांजा कसुम लिखितम. जीव घातले जीव यमाला येतो गेले बाबा. मारुतीराय घरी आले म्हणजे हनुमंता, ए त्या मेल्यान मला नेलं नाही रे, रटावून खाऊन गेलं मेलं आणि मला नेलं नाही, मला सुखरूप न्यावं याच्याकरता मी त्याला पोळ्या केल्या रे. म्हणलं आई ते तुम्हाला मग का नाही नेलं? ते म्हणलं चुकून पत्रिका पाहिजे. मारुतीराय भेटले काय हिंमतच नाही म्हणले तुमच्या आई न्यायची. अरे काय येडेवानी काम झालं म्हणलं, निसर्गाचा नियम मोडतोय ना. भेटले मारुतीराय, ते म्हणले महादोष नाही, मी माणसाला नेत असताना पाश टाकीत असतो, पाश. यम हा माणसाचा प्राण काढायला पाश टाकीत असतो, तो पाश जगातल्या कोण्याच डॉक्टरला दिसत नाही. प्राण काढल्याच्या नंतर डॉक्टर म्हणतो घरी घेऊन जा. तुम्हाला एखादा डॉक्टर भेटला का? आता डॉक्टर साहेब म्हणाले यम माझ्या चौकटीवर आला बर का, आता खाल्ल्या चौकात यमाचा हल्या आहे बर का, त्या खाल्ल्या चौकातून यम वरल्या चौकात आला बर का, आता माझ्या हॉस्पिटलच्या गेटवर आला बर का, आता नेमका मधात आला बर का, आता तुम्ही बाजूला सरकार यम प्राण काढील. असा तुम्हाला भेटला का डॉक्टर? प्राण काढ, आयुष्याचा दोरा तुटल्या मग मात्र सांगते घरी न्या. यमान सांगितलं मी पाश टाकतो. ससे धरायला पाश असतो, मासा धरायला पास असतो, गळ बैल आकळायला व्यसन पास असतो, कासरा असतो. तसा यमाकड माणसाच्या अंगावर टाकतो आणि त्याच्यात प्राण येतो. तो पाश हातात घेतल्याच्या नंतर पास हातातच येईल. आला इकून तिकून तर जलोथंभे ती पाशानाम, त्या पाशाचं पाणी होऊ लागलं. रुदंती पाशांभो, काय ताकद आहे.
अंजनीचा प्राण काढायचा म्हणला की पाश रडत होता. पाश का रडत होता? त्या पाशाला काळजी होती. जगात एक नंबरचा साधू जिच्या पोटी जन्माला आला त्याच्या पवित्र आईचा प्राण तरी कसा काढावा. यम भीत होता महाराज, यम यम भीत होता. पण कालाची मर्यादा आहे सज्जनांनो. एक ना एक दिवस यमाने अंजनीचा प्राण काढला. एवढी मोठी शक्ती जिच्या पोटी जन्माला येते, पंढरपुरातल्या मालकाचा सातव्या अवतारातला इचकालेला संसार जाग्यावर आणायची ताकद ज्या संन्याशात आहे, त्या संन्याशाच्या आईच्या सुद्धा उशाला कोण बसला पहिल्या कडव्यात?
कल्पना करा काय अधिकार असेल अंजनीचा. मग तेवढ्या मोठ्या माऊलीला हे लोकातली यात्रा सोडून जावं लागते. आपण कोण्या झाडाचा पाला आहे? आपल्याला तर कव्हावी खरड छाटणीत, गोड छाटणीत, यम छाटीत. हा कसे कडा कडा छाटीत येत ते पानत राहत त्याचा छाटीन ना आपल्याला. माझ्या तुकोबराच्या सानिध्यात एक मुसलमान आला. सामान्य मुसलमान नव्हता तो. ते मुसलमान एक जणाच्या घरी भिक्षा मागायला गेलं. रसूल ला इलाही भिक्षा देवा. ज्याच्या दारात गेले ते गणपती बाप्पाचे उपासक होते. हो, एवढे गणपती अधिकारी म्हणे त्यांच्या हाताने गणपती बाप्पा नैवेद्य घेत होते. एवढे अधिकारी माणसं. त्या परिसरातला श्रीमंत महात्मा, बाराशे तेराशे क्विंटल गहू. आकडा ऐकायला जरा घामच आला नाही का? कारण तुमच्याकडे गव्हा ज्वारीच्या नादी लागत नाहीत ना. तुमचा मोठा वाडा पोकळ वासान वारा जाई भासा भासा. ते आम्हाला मराठवाड्यात घातले गहू, ज्वारी, बाजरी, तुरी, हरभरे. तुम्ही आपले मण्याच्यात मागे लागले सोन्याच्या. आमच्यापेक्षा पन्नास वर्ष पुढे आहेत तुम्ही. येऊ तुमच्या माग माग. तुम्ही विमानात बसले, तुमच्या पंख्याचं वारं तर लागत ना आम्हाला. बाराशे तेराशे क्विंटल गहू घरी. काय महात्म्याची श्रीमंती.
परवाला एका माणूस पाहिला मी, नऊशे क्विंटल ज्वारी झालेला. आत्ता हे असं काय मला काय वाटत नाही बाराशे तेराशे, नऊशे क्विंटलवाला आत्ता पाहिला मी आत्ता. मला शेतकरी जरा जास्त आवडते, काळ्या मातीची नाळ असती, त्याच्यामुळे जग सुखी आहे महाराज. हा? शेतकऱ्याच्या पोटात ज्या दिवशी बेमानी येईन का त्या दिवशी पैशावाल्याला फाशाच घ्यावा लागते. वाक्य नीट ऐका पटल्याचं. ज्या दिवशी शेतकऱ्याच्या पोटात बेमानी येईन ना त्या दिवशी ज्याला पैशाचे गंडला आलेत का हे हलकाटायला तळ्यातच उड्या टाकणं, तळ्यातच. कोणती बेमानी सांगू का? शेतकऱ्याला लागतील तितकीच गहू काढायचे, स्वतःला लागते तितक्याच तुरी पेरायच्या, स्वतःला लागते तितकीच बाजरी काढायची, पोटाला लागते तितके दोन चारच द्राक्षाची झाडं लावायची, काहीच कमवायचं नाही, खायचं पोटाला झोपायचं घरात. असं ज्या दिवशी शेतकरी करीन ना त्या दिवशी उच्च कोटीच्या पदावर गेलेले काही इस्त्रीचे कपडे चावते का? हा? काय बनलं खातेन का? कोचू कोचूच घालायला पाहिजे रूम यांना. तरी शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही. सुंबल्या हो, लाजा वाटायला पाहिजे हराम खोरायला. विठाला विठाला. म्हणून शेतकरी आवडतो. दारात गेला मुसलमान, बघ हिरवी कपडे अंगावर आहे, एक हिरवा उपरणं डोक्याला बांधलेलं आहे, हिरवा सदरा अंगात आहे, हिरव्या कपड्याची लुंगी आहे, एका हातात मोराच्या पंखाची पेंडी आहे, एका हातात लोखंडाचा चिमटा आहे. भिक्षा मागितली, भजन सुरू केलं. ला इलाही ला इल्ला ला इलाही ला इल्ला ला इलाही ला इल्ला ला इलाही. तो फकीर आहे, मुसलमान आहे तो, त्याने त्याच्या भाषेत भजन सुरू केलं. पण भिक्षा मागतो हिंदूच्या दारात, भिक्षांदेही मा. आतमधल्या गणपती बाप्पाचा उपासक असणाऱ्या महात्म्यानं बघितलं, अरे वा, त्या फकीराकडे पाहिलं निळ बाबा. त्या फकीराच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर त्या घरी भिक्षा मागितली, त्यानं सूर्याच्या बिंबाकडे बघितलं तर त्या दिवशी सूर्य लाजत होता. या फकीराकडे पाहिल्याशिवाय बाबा लाजत होता सूर्य. सूर्य तेजो कांती भास्करो दृश्याम अधिष्ठितायाम अननपुटा भय जायते ना शिरसा भयम जायते अधोवदना.
खाली वळण घातलं सूर्याने. त्या महात्म्याच्या लक्षात आलं, आतापर्यंत सूर्य वाकलेला ठराविक ठिकाणी पाहिलाय, पण आपल्या दारात आलेल्या फकीराकडे बघून सूर्य खाली मान घालतो. त्या फकीर सामान्य नाही. ते का फकीर असं दुकानात दुकान काढणार थोडंच होत. हीच तो आणला, त्याच्यावर ऊट टाकला. या असा फकीर असेल काय जंगाटलेला. त्या फकीराचं नाव आहे अंगरशा नावाचा फकीर. संप्रदायात अनन्य साधारण महत्व आहे त्याला, सामान्य फकीर नाही तो. अंगरशा फकीर नाव आहे. भिक्षांदेहिमा. ताडाच्या झाडाचं कटोर होतं. ताड कळतो ना तुम्हाला? ताडाचं झाड उच्च उच्च असते, सावलीचा मेळ नाही, फळाचा मेळ नाही, पण त्याचं बुड कापून त्याचं एक ते कटोरं करीत असते. ते फकीराला असतो भिक्षा मागायला. असं आयत आकृती फकीर. त्या कटोरा, आणि त्या कटोऱ्यात फार काय झालं तर दोन अडीच किलो गहू किंवा ज्वारी किंवा बाजरी असं बसते. निळा बाबा जास्त काही बसत नाही. बैठकीतून आवाज दिला, सुनबाई किंवा कोण असेल, ऐकलं का, बाहेर फकीर आहे, त्या फकीराला भिक्षा द्या. त्या बाईनं सूप घातलं गावात. आंबरच होता घरात बस भरलेला आंबर. आंबर कळत असेल जुन्या लोकांना, ज्यांच्या पॅन्टीवाल्याने हो म्हण नका, नाही म्हण नका, मुंडकं हल नका येड्यावानी, यायला काय आंबर कळते. आंबार पिव पहिले माल ठेवत. आंबार घरात असतो आणि पिव बाहेर असतो. तुमच्याकडे पिव होते की नव्हते काय माहित, पण जुन्या लोकांना माहित असेल. तरुणांनी काय नाही, टिकल्यावाल्या बायांनी बी काय नाही म्हणायचं, नुसतं ऐकून घेतलं पाहिजे आपलं. आंबाराचं दार उघडून सूप घातलं मधात. सूप तर कळत आहे ना, दोन चार किलो गहू घातले सुपात. पण दारात बाई वाढताना आल्या, फकीराने सांगितलं, माताजी हे भरके होणार, हे भरके होणार. बाई म्हणली, मा येडगळ का काय ग फकीर, याच्या कटोऱ्यात बसतोय दोन अडीच किलो गहू, मी आणले पाच किलो आणि भरून द्या म्हणते, याच्या याच्यातच बसत नाही तर काय भरून द्या. मामांजी ऐकलं का? काय ग हे फकीर म्हणाले ते भरून द्या, मग दिलं भरून. अहो दोन अडीच किलो गहू बसते तर मी पाच किलो सुपात आणले. टाक टाक टाक, पाच किलो गहू कटोऱ्यात टाकल्यावर तोळाभरच झाले, तोळाभरच. बाई तीन घंटे गहू टाकीत होती, कटोर भरच नाही. आंबार उपसून टाकला तरी कटोर भरत नाही. येऊन या काळ बैसला शिवसा, कटोरच भरणार. जशाला तसे गहू रिचून दिल्याच्या नंतर गहू देणाऱ्याचा दरुजा झाकला, एवढा ढिगून पडलाय. मी काय भिंतीहून डोक्यावर पडलो नाही, मी काय गांजा वडीत नाही, माय काय गोळ्या संपल्या नाही, मला काय मेंदूच्या गोळ्या चालू नाहीत. मी वाचून सांगतो, कोणाला पटत नसेल तर तिकडे कशात उडी हाण म्हणा, त्याच्याहून काय घेणे. पण मी वारकरी संप्रदायाचं काम करतो आणि याच्यात राहणाऱ्यांनी हे मानावं लागेल. नालायकाला पटू न पटू चला, ते दुसरीकडचे संप्रदाय. आपण कशाला त्याच्या डोक्याला डोकं लावायचं. दरुजा झाकला इतके गो.
येतो. गणपतीच्या उपासकानं फकीराचे रस्त्यात पाय धरले. माफ करी फकीरजी, माफ करी. ब्रह्मवेत्याचा अधिकार होता त्या फकीराचा. शुक, याज्ञवल्क, दत्त, कपिल मुनी चार, आणि या चार लोकांच्या अधिकाराचा अनगरशा फकीर होता, सामान्य नव्हता. म्हातारीला काही विचारलं, काय रे नाही देता बोले भरके, इसीलिए किसी के पैर नाही छूता. पायात पडत नव्हतं ते फकीर कोणाच्या. म्हातारी म्हणली, मेल्याला तर तर करू नकोस, तो कटोर भरून द्यायची ताकद देहूत आहे. देहूला आले फकीर. मला पुढचं सांगायचं नव्हतं, पण तुम्ही पुन्हा म्हणता लिहो फकीर कुठं गौशीला. हो ना, शेंडा बुड कळाल्याशिवाय माणसं मानित नाहीतच ना. आणि कळायला पाहिजे माणसाला काही काही गोष्टी, नाही कळाल्यावर लय मेळ होत असतो. मी शाळेत असताना मंगल कार्यालयाच्या जवळ रूम केली. मंगल कार्यालय जवळ होतं, तिथं रूम केली. ते दोघ जण मित्र होते मला, आम्ही तिघ जण त्या मंगल कार्यात राहत होतो. एक जण मला इथं बँड वाजतोय, फटाके वाजतायत, आणि कशाला रूम? अरे मी म्हणलं लग्न असलोच वाजत आहे, पण आपल्याला मेसचा डबा लावायचं काम नाही. ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी कचून, आणि मेसवर काय भेटणार आहे आपल्याला ते? इथं जे जे असेल लग्नात, मोठा लयचे लग्न मंगल कार्यालयात आपलं गुलाबजामुन खा, बासुंदी खाय, बालुशाही काय काय टप्पू खात होतो आम्ही आपलं मस्त. एखाद्याने विचारलं कोणीकडचे? मुलीकडचे. शेवटच्या पंक्तीला बसलो की मुलीकडचे, अगोदर बसलो मुलाकडचे. पण एकदा पंक्ती होत गेल्या आणि मग आम्हाला विचारलं कोणीकडचे? मुलीकडचे. नंतर लक्षात आलं पुण्यतिथीची पंगत होती. असं इचकतन कधी कधी. ते कशामुळे होतं माहितीये का? माहित नसल्यावर. हो, ते म्हणले अहो पुण्यतिथी आहे ना, लग्न नाही ना. तसं बुडन शेंडा माहित ना. तुम्ही घाबर का आता तुम्ही अधिकारी माणसं आहेत, पण एखादा असतो ना दालनातल्या खड्यासारखा, कुठून आणला आहे मुसलमान? चांद पाशा ऐक ना जरा पुढे सरकून, पुढे सरकून ऐक अख्तर भाई काय सांगायला तुम्ही. तो अनगरशा नावाचा फकीर देहूला गेला आणि तुकोबारायच्या दारात भिक्षा मागितली. तुकोबाराय घरी नव्हते, बाईसाहेब घरी होत्या, जिजाबाई. श्रीमंत आबाजी गुळव्यांची कन्या, जिच्या वडिलाकडे तीन हजार सहाशे एकर ऊस होता, छत्तीसशे एकर ऊस आबाजींना. काय श्रीमंताची पोरगी, चौदाशे पंचवीस गडी बापाकडे, एक हजार चारशे पंचवीस गडी कामाला. एक एक दोन दोन तरी सांगते आपल्याकडे दोन गडी आहेत, मुखडे बस, त्याच्या टायमाला पैसे देत नाहीस तू, तरी सांगतो आपल्याकडे दोन गडी आहेत. गड्यान पैसे मागायला आल्यावर, ताई कुठे आहेत दादा? ते आताच नाशिकला गेले, त्याचे बुट तर घरीच आहेत, ते गडबडीत माझ्याच चपला घालून गेले. हिला बी नाशिकच्या तळ्यात टाकायला पाहिजे, काम करून घेतीन पैसे द्यायला. दादा मधात बसलाय म्हणती नाशिकला गेला. भिताड नाही पडायचं का दादाच्या अंगावर? घरात दबन ना तो दादा.
काय श्रीमंताची मुलगी, पण घरी खाणं नाही. पिठासाठी गाडगं होतं, गाडग्यात पीठ नाही. चिमुकली कन्या तुकोबारायची. आई का देत नसेल म्हणून वला हात होता त्या असं गाडग्यात घातला, पिठत नव्हता, हात नुसता ढवळा झाला. दारात तुळशीपाशी फकीर बसलेला होता. तुकोबारायच्या दारात फकीर बसल्यावर सगळ्या दारात ऊन होतं, पण फकीराच्या डोक्यावर सावली होती. सूर्याने एकट्याच्या डोक्यावर ढग पाठवला. हा, घाम निघू देत नव्हता सूर्य त्या फकीराचा. इतका अधिकारी फकीर, सिद्ध पुरुष आहे तो. तो योगी आहे, तो तपी आहे, तो ब्रह्मविद्याच्या अधिकाराचा फकीर आहे, तो सामान्य नाही. भास्कर तेजो कांती लुप्तो छायावर्धितो जाया. सूर्य जगताप काका त्याच्यावर सावली धरीत होता. जिजाबाईच्या कन्येने विचार केला, तुळस उन्हात आहे, सगळ्या अंगणात ऊन आहे, पण एकट्याच्या डोक्यावर सावली, अधिकारी फकीराचा. आईला म्हणले, आई बाबा घरी नाही, काहीतरी द्यावा लागते. काय द्यावा माय, बघ तुझ्या आकाराने. गेल्या आणि तुकोबारायच्या कन्येने फकीराला हात जोडले, दादा फकीर दादा, फकीर बाबाजी माफ करा, आम्ही गरीब माणसं आहोत, आमचे बाबा घरी नाही, काय द्यावा आम्ही तुम्हाला. माझे बाबा असते तर तुम्हाला रिकाम्या हाताने पाठवलं नसतं फकीर बाबा, पण बाबा बाहेर गेलेत भजनासाठी, आम्ही माया आणि मीच आहोत, आम्हाला माफ करा. एका चिमुकल्या लेकराचा आपल्याकडे आदर किती आहे बघत असताना फकीर नुसता डोळ्याकडेच पाहत होता तुकोबारायच्या मुलीकडे. आणि हात जोडल्याच्या नंतर हाताच्या खाली कटोर होतो, हाताला चिटकलेले पिठाचे दोन तीन कण कटोऱ्यात भरल्यावर कटोरं भरूनच उतू गेलं, उतू गेलं कटोरं उतू. तर फकीरानं पाहिल्याबरोबर मांडी खालची मोराची पेंडी काढली आणि तुकोबारायच्या मुलीचे पाय झाडू लागला. तुकोबाराय माफ करूये. तर ती म्हणली, मी तुकाराम महाराज नाही, तुकाराम महाराज माझे बाबा आहेत, मी त्याची मुलगी आहे. चला दोन्ही गोष्टी बघा, अधिकार किती मोठा असेल या मुलीचा, काय अधिकार असेल त्या माऊलीचा बघा. ज्या फकीराच्या कटोऱ्यामध्ये बाराशे तेराशे क्विंटल गहू टाकल्यावर भरत नाही, हा फकीराचा अधिकार उत्तरेश्वर बुवा. आणि ज्या माऊलीने हात झटकिल्याच्या नंतर पिठाचे कण पडल्याच्या नंतर ते फकीराचं कटोरं भरतंय, हे तुकोबारायच्या कन्याचा अधिकार. पण त्या फकीराच्याही उशाला काळ बसला आणि तुकोबारायच्या मुलीच्याही उशाला काळ बसला. येऊन या काळ बसला.
काय ताकद आहे महाराज या लोकांची. त्यांच्या अधिकार शक्तीचा विचार केला तर विधात्याकडे तराजू नाही, काटा नाही यांचं वजन मोजण्यासाठी. भक्तीचं एवढं टोक असेल, किती मोठी गोष्ट असेल. मालक बाहेर गावी गेले काका, साडेबाराला संपायचे, वेळ आहे, वेळ आहे. दुसऱ्याच्या रानात आऊत नाही घातलं पाहिजे माणसाने. आपल्या आपलं बांध आला की आऊत वळवायचं, उखर वळवायचं. किती मोठी व्यवस्था. कीर्तनासाठी स्वतंत्र मंडप आहे, जेवण्यासाठी स्वतंत्र मंडप आहे. आपल्या आईवडिलाचं श्राद्ध या शिंदे कुटुंबियाने अत्यंत उल्हासाने, शुद्ध अंतकरणाने, गोड स्थितीने केलं. आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो, लोकांनी चांगलं म्हणावं याच्याकरता करते. सुंदर सुंदर. त्या दिवशी आपण यांच्याकडे गेलो, छान कार्यक्रम. मला वाटते मागच्या आठवड्यात आपण इकडे गेलतो काका, इथं कुठेतरी इकडे गेलतोय का शेतात. तिकडे जाताना असं वाटलं या ठुकणात काय जावं, पण तिथे गेल्या व्यवस्था चांगली, हो छान, माळाच्या कडेला गाव होतं, छान कार्यक्रम केला, सुंदर. शक्यतो मला एखाद्या वेळेस दहा पाच टक्के नालायकाच्या घरी जावं लागतंय, मी गरीबांना नाही नालायक म्हणत, कोण्याच कामात नसते पण पैशाची कोंबडी असते. शक्यतो जरा बऱ्या बऱ्याच माणसं, बऱ्या म्हणजे पैसे वाल्याला नाही म्हणत बरं मी, चांगलं वागणाऱ्याला भलं म्हणतो. पैसे कोणाकडे बी येतात. या देशात एक तमाशात नृत्य करणारी बाई एक क्विंटल सव्वीस किलो सोनं आहे तिच्या शासनाच्या खजिनखान्यात. एक क्विंटल सव्वीस किलो सोनं असणारा माया पुढे एकही बसलेला नाही. इथं रुमाल राग बी येऊ द्या. विठाला विठाला विठाला. काय नाही, पैशाचा काही विषय नसतो. पैसा प्रारब्धाचा भाग आहे. अन्नमान धन हे नशिबावर अवलंबून असत.
व्यवसाय निमित्त.